व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी.
नमस्कार, मी साक्षी भारती महेश चव्हाण, साऊथ मुंबई न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. कमालीची रखडपट्टी होऊन यथावकाश सुरू झालेल्या डिलाईल रोड पुलाच्या अडथळ्यांची शर्यत अजूनही सुरूच आहे. या पुलाला सरकते जिने उभारण्यासाठी आणखी सहा महिने लागणार आहेत. नोव्हेंबरमध्ये हा पूल वाहतुकीसाठी सुरू झाला होता. चोवीस जुलै दोन हजार अठरा सालापासून हा पूल बंद झाला. पुलाची पुनर्बांधणी करण्याचा निर्णय महापालिकेने घेतला होता. नामजोशी मार्गावरील डिलाईल रोड पुलामध्ये दोन्ही दिशांनी प्रत्येकी तीन मार्गिका तर, तर गणपतराव कदम मार्गावरील दोन्ही दिशांना प्रत्येकी दोन मार्गिकांमुळे वाहतूक सुरळीत होण्यास मदत झाली. उड्डाण पूल खुला झाल्यानंतर आता या पुलाला दोन सरकते जिने बांधण्यात येणार आहेत. त्यासाठी पहिल्या टप्प्यातील काम सुरू झाले आहे. एक जिना रेल्वे स्थानकाच्या दिशेने असेल तर दुसरा जिना एन एम जोशी जंक्शन दिशेने बसवण्यात येणार आहे. ती कंपनी पुण्यातील कारखान्यात जिने तयार करणार आहे.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.